VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर विधानसभेची मतमोजणी सुरूपसिंग नाईक टाउन हॉल येथे शांततेत व चोख पोलीस बंदोबस्तात पार पडली. मतमोजणी निवडणूक निर्णय अधिकारी महेश चौधरी यांच्या देखरेखीखाली मतमोजणी प्रक्रिया राबविण्यात आली. टाउन हॉल येथे मतमोजणीला सकाळी 8 वाजता सुरुवात झाली. विधानसभेसाठी एकूण 336 मतदान बूथचे मतमोजणी 14 टेबलनुसार एकूण 24 फेऱ्या घेण्यात आल्या. सुरुवातीला मतदानाची मतमोजणी घेण्यात आली. पहिल्या फेरीपासून अत्यंत चुरशीची लढत काँग्रेसचे उमेदवार विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक व अपक्ष माजी आमदार शरद कृष्णराव गावित यांच्यात पाहायला मिळाली. नवापूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी दरम्यान काँग्रेस उमेदवार शिरीषकुमार नाईक व अपक्ष उमेदवार शरद गावित यांची अंतिम फेरीची मतमोजणीपर्यंत निकाल स्पष्ट होऊ शकला नव्हता. शेवटी 24 फेऱ्या पूर्ण झाल्यावर काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी 86,166 मते मिळवून विजय खेचून आणला. यामुळे महाविकास आघाडी पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आनंद दिसून आला. तसेच काँग्रेस भवन येथे आमदार शिरीषकुमार नाईक यांना अभिनंदन देण्यासाठी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये गर्दी दिसून आली. टाउन हॉल येथे आमदार यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून प्रमाणपत्र देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, Navapur.